तुमच्या घरी ज्येष्ठ नागरिक असतील तर तुम्ही हे चुकूच नये. एक छोटीशी गोष्ट वेळेत केली नाही तर pension थांबू शकतं. हा व्हिडिओ सेव्ह आणि शेअर करा, कारण हा विसर अनेक कुटुंबांना महागात पडतो. दरवर्षी एक आवश्यक प्रक्रिया असते, digital life certificate म्हणजे जीवन प्रमाणपत्र दाखल करणं. पण ते अनेक जण वेळेत करत नाहीत आणि मग त्यांच्या pension खात्यात महिन्यांपर्यंत रक्कम येणंच बंद होतं. या वर्षीच्या तारखा अशा आहेत. 80 वर्षावरील पेन्शनरसाठी विंडो आधीच सुरू झाली आहे 1 ऑक्टोबरपासून. 80 वर्षाखालीलसाठी अंतिम तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे करण्याचे दोन अत्यंत सोपे मार्ग आहेत. जीवन प्रमाण ॲप, यावरून घर बसल्या ऑनलाईन सबमिट करू शकतात किंवा डोरस्टेप बँकिंग, जिथं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन घरच्या घरी होतं. काही लोकांना वाटतं नंतर करू, वेळ आहे, पण गव्हर्नमेंट सिस्टीम्समध्ये एकही दिवस मिस झाला की pension थेट थांबतं. तुमच्या घरी पेन्शनर्स असतील तर आजच त्यांना सांगून ठेवा, व्हेरिफिकेशन चुकू देऊ नका. आणि ज्यांना ॲप्लिकेशन लिंक आणि सोपं Step-by-step मार्गदर्शन हवं असेल तर खाली लाईफ असं कमेंटमध्ये लिहा, मी पाठवतो. आणि अशाच फायनान्स आणि बिझनेस कंटेंटसाठी Vyapari Mitra रोहितला फॉलो करा.